श्रोते हो नमस्कार. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांचे अप्रतिम शब्द आयुष्य पहा हो पळते. अभिवाचन Umesh Shinde. क्षण येती जाती आणि आयुष्य पहा हो पळते, कधी दुःख कुणाचे मनी ते पहा खोल खोल हो छळते. हे आयुष्याचे जाते पहा रोज नव्याने दळते, अन माझी मीच मला हो पहा रोज नव्याने कळते, अन माझी मीच मला हो पहा रोज नव्याने कळते. कमविले काय गमविले, कमविले काय गमविले, मांडता हिशोब सारा, मधु मिळतो फारच थोडा, झोंबतोच खारा वारा. मी आहे मीच बरोबर पोसती अहंगंड म्हणितो, कुणी आहे चूक कसा हो मानतो कुणी ना धणीतो, कुणी आहे चूक कसा हो मानतो कुणी ना धणीतो. मन संवेदनशीलते असते लागते तयाला झळ, ती अनामिका हो येते सळसळुनी मनात कळ. मन संवेदनशीलते असते लागते तयाला झळ, ती अनामिक हो येते सळसळुनी मनात कळ. गर्दीत धावतो आहे जो तो अविरत येथे, गर्दीत धावतो आहे जो तो अविरत येथे, समजाया वेळ कोणास कुणी मोठे कुणी ते कोते. सागरात सापडली पण कधी अचानक ते मोती, सागरात सापडती पण कधी अचानक ते मोती, मग आनंदाला आणि जीवनास येते भरती. ओहोटी विसरुणी विरुणी दिसतो स्वच्छ किनारा, ओहोटी विसरुणी विरुणी दिसतो स्वच्छ किनारा, अन सुखावती मग लाटा मद भरला सुखद वारा, अन सुखावती मग लाटा मद भरला सुखद वारा. पकडुनी हाती हे क्षण लाटेवर व्हावे स्वार, पकडुनी हाती हे क्षण लाटेवर व्हावे स्वार, ही भरती अन ओहोटी हो हेच जीवनी सार. डोहात जावेच कशाला तम गटांगळ्या होते थे, डोहात जावेच कशाला तम गटांगळ्या होते थे, अशी माझी मीच मला हो पहा रोज नव्याने कळते, अशी माझी मीच मला हो पहा रोज नव्याने कळते. खूप धन्यवाद.